पाटील बाई, मी गावाचा पाटील, जरा आमच्याकडे पण लक्ष द्या.
का हो झालं पाटील?
एवढा नटून फुटून कुठे चाललाय?
अहो, त्या अनुष्का वहिनीच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, तिकडे जायचे आहे.
बरं बरं, जा जा. अरे, ह्या महिलांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, तर पुरुषांच्या पण काय हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला पाहिजे ना. आताच शुक्र्याला फोन करतो. हॅलो शुक्र्या.
काय पाटील, काय झालं?
कुठे आहेस?
ये आम्ही माळाची थंडा पेत बसलेलो आहोत.
तुझ्या मारी, तू तिकडे थंडा पेत बसलास?
हो.
तर तिकडे महिलांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलाय, आपला पण काय कार्यक्रम व्हायला पाहिजे ना.
हो, बरोबर आहे.
तुझ्या इकडे कोण पण बसलाय?
नवशे, बिवा, बाबूराव, शांताराम, सुनील, रडकू, बारक्या.
त्या सगळ्यांना माझ्या घरी घेऊन ये, आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करू.
हो.
थांबा बे, थांबा ना, पैसा. हो, मी पहिले.
चला ना, आपण पाटलाच्या घरी बोलवा, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे.
या या, बसा बसा. अ मंगा, अ मंगा.
काय झालं पाटील, काय झालं?
यांना चहा पाणी तरी कर.
थांब पाटील, मला जरा आलाय, मी जाऊन येतो. काय झालं पाटील, काय झालं?
यांना चहा पाणी दे.
हो, देतो.
धर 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 ऐ. धर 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 धर. चल नवशा, नाव दे.
हा, देतो. मी काय भीतो? बसीत बसी त्या टाकली थोडी ओसी, बसीत बसी त्या टाकली थोडी देशी, आमची सुमन उर्वशी तर बाकी सगळे म्हशी.
नाही हो पाटील, मला लय लाज वाटते. नाही हो पाटील, मला लय लाज वाटते. कसली लाज? ठीक आहे पाटील, बोलतो बोलतो. हिवाळ्यात पडतात दवबिंदूचे सडे, हिवाळ्यात पडतात दवबिंदूचे सडे, आमची बेबीला होतात गरम गरम बटाटे वडे.
हा, घेतो घेतो, मी काय याच्यासारखा लाजतो काय? चांदीच्या ताटात बदामी पेढे, चांदीच्या ताटात बदामी पेढे, आमची सखू अजून घरी नाही आली, त्याला डुकरा पायाखाली करले काय?
घेतलंय सुक्रिया, नाव घे. रोहित शर्माच्या बॅटीवर चेंडू टाकतो वाकून, रोहित शर्माच्या बॅटीवर चेंडू टाकतो वाकून, लताचे नाव घेतात सर्व ऐकता मान राखून. नटक्या, चल नाव दे.
केळीचे पान टर टर फाटे, केळीचे पान टर टर फाटे, इंदूचे नाव घेता फार लाज वाटे.
बाबूराव, चल नाव दे.
चांदीचे ताटात मुठभर गहू, चांदीचे ताटात मुठभर गहू, लग्नच नाही झालं तर कोणाचे नाव घेऊ?
काय, अजून तुझं लग्न नाही झालं?
हो, पोरीच नाही मिळत.
काय नाही, चल बस बस. सखाराम, चल नाव दे.
वडाचा वडा, वडाला वडा, मीनाला मारले मी खरा, म्हणून आमचा जोडा.
नाव काय तुझं? मगलू, चल नाव दे.
साखरचे पोते सुईने, साखरचे पोते सुईने उसवले, मला जमनूने फसवले.
काय रे सुकऱ्या?
पाटील, आम्ही ते घेत.
काय रे सुकऱ्या, तुझ्या मुलं शाळेत जातात का नाही?
एक मुलगा शाळेतच नाही जात.
का बरं नाही जात?
मोबाईल घेऊन ना फ्री फायर ना खेळतो.
तर त्याला शाळेत पाठव, शाळेत जाईल तर बरं होईल.
हो पाटील.
शांताराम, तुझ्या पोरांचे लग्न करायचे का नाही या महिन्यात?
अरे, तो तर निस्ता खाली रे हिंडिया करता है, उसाटचे धात. निस्ता खाली दारू ना असा पेत हिंडे रस्त्याला, निस्ता खाली हिंडिया करे.
त्याचे जल्दी लग्न कर.
हा, पण तो घरा एक एकदा येऊत नाही, मंगा येई.
सर.
अ पाटील, आम्ही तर नाव घेतलं, आता तू पण घे ना.
अरे, मला तिचं नावच नाही माहिती, तर कोणाचं नाव घेऊ?
धन्यवाद.